ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
प्रचार करतो.
आहे त्यावेळी नगराध्यक्ष निशिकांत पाटील होते. त्यावेळी तुम्ही म्हणताय की राष्ट्रवादीनं खोडा घातला.
हो,
मला थेट पाहिजे, पारावरची चर्चा किंवा नेत्यांनी सांगितलंय म्हणून म्हणू नका, तर एक्झॅक्ट एक्झॅक्ट बोला.
नेते नेत्या राष्ट्रवादीनं खोडा घालून काम थांबवलेला मुद्दा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने खोडा घातला.
एक्झॅक्ट एक्झॅक्ट कुणी खोडा घातला? कुणी कुणी त्यातल्या कुणी ना
शरद शरद आता एकाचं नाव सांगू शकत नाही आपण.
एकाच तुम्हाला एवढं खोडा घातला म्हणताय म्हणजे एकाचं नाव पाहिजे.
पक्षा पक्षातले सगळ्यांनी मिळून
काय केला खोडा घातला म्हणजे काय? भुयारी गटारी होऊ नये म्हणून राष्ट्रवादी गटानं खोडा घातला असं हे म्हणतात, म्हणजे काय नेमकं केलं ते काम थांबतं का? विरोध केल्यानं काम थांबतं ते कधी सांगा ना आम्हाला, तुम्ही सांगा काय झालं.
हो थांबतच ना, थांबत. तुम्ही थांबवलं. आता मी
खोडा म्हणजे एक्झॅक्ट
होऊन दिली नाही याला खोडा म्हणायचं, लिगली केलं.
लीगली केलं का? कोणी कोणी केलं?
आता कोणी कोणी आम्ही प्रत्येकाची नावं सांगणार नाही, फक्त आम्ही
खोडा घातला म्हणताय तर खोडा कसा घातला थेट सांग.
तुम्ही तुम्ही मॅडम अभ्यास करून प्रश्न विचारताय.
नाही, मी अभ्यास मग समोरच्या विरोधी पक्षावरती आरोप करताय की खोडा घातला, खोडा घातला म्हणजे
आम्ही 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 जनता म्हणून बोलतोय. जनता जन जनता सभागृहात नसते, जनता सभागृहात जात नाही. जनता रस्त्यावरल्या प्रश्नाला रस्त्यावरच उत्तर द्या, ऐकीव नाही.
मग तुम्ही ऐक्य ऐक्यबादी मग काय काय जनता
ही चर्चा जनतेतली, ही जनतेची चर्चा आहे. आमची कोपऱ्यावर जी बसतील लोक,
पारावरच्या चर्चा ऐकून खोडा घातला म्हणताय.
हो पारावरच्या चर्चेतून बोलतो.
हा, मग असा सपशेल थेट आरोप नाही करू शकत आहे. ज्यावेळी निवडणुका येतात त्यावेळी पारावरच्या चर्चा नाही तर पुरावे बघा आणि मगच ठरवा नेमकं कोण वाईट आहे आणि कुणी. राष्ट्रवादी आमची ना भाजपा आमची, आम्ही थर्ड पर्सेंट, आम्ही जनतेसोबत आहोत.
आम्ही कोण आहे? आम्ही जनताच आहे ना.
हा, नाही तुम्ही पदाधिकारी आहे, मग तुम्ही कुठल्या बेसवर म्हटलं खोडा कुठलं तर काय तर लिगली सांगा मला.
मग असं नाही जी तुम्हाला तुम्हाला सांगत नाही.
आमच्या मनात सर्वसामान्य जनतेचा प्रश्न असतात, तुम्ही ना सर्वसामान्य नाही, तुम्ही आता प्रचार करायला जायचंय.
मग आम्ही कोण आहे? आम्ही आता आम्ही चालत चालवतो. हो, मग आम्ही चालत.
नमस्कार, आपण नेहमी नेत्यांच्या मनात काय आहे हे पाहतो, परंतु सर्वसामान्य जे खरे मतदार असतात त्यांच्या मनात उमेदवाराबाबत काय आहे, त्यांच्या मनात विकासाच्या बाबत काय आहे हे कधीच पाहिलेलं नसतं. मी थेट पोहोचलेली आहे आता उरुण ईश्वरपूरमध्ये, चाचूशी बातचीत करणार आहे. सर्वसामान्यांच्या मनात नेमकं काय आहे, उरुण ईश्वरपूरचा खऱ्या अर्थानं विकास झाला आहे का?
अ, तसं वाटत नाही, कारण अजून विकासा विकासाची कामे भरपूर शिल्लक आहेत इस्लामपुरात, ईश्वरपूर शहरात आपल्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपल्या साहेबांची सत्ता होती तेव्हा कामे भरपूर होत होती आपल्या ईश्वरपूर शहरात.
साहेब म्हणजे जयंत पाटील साहेब.
जयंत पाटील साहेब. हम्म.
मग आता इतके वर्ष कोणाच्या ताब्यात सत्ता होती आणि काय काम नाही केलं असं तुम्हाला वाटतंय?
भाजपची सत्ता आहे. भाजपच्या काळात तुम्ही आता सर्वसामान्य लोकांना जरी विचारलं तरी हेच सांगतील, साहेबांच्या काळात जे प्रश्न होते ते जे सोडवण्याचा प्रकार होता त्याला एवढी अ, हे नाही, रिस्पॉन्स नाही.
हा, म्हणजे आता निशिकांत दादा नगराध्यक्ष होते, गेले नऊ वर्ष निशिकांत दादा नगराध्यक्ष आहेत.
हो.
खऱ्या अर्थानं सर्वसामान्य मतदारांच्या मनात उदासीनता दिसतेय इस्लामपूरमध्ये. भाजपा अपयशी ठरलंय का, अशी थेट आपण यांच्याशी बातचीत करतोय. हे व्यापारी आहेत, आपण इथं बघू शकता, रोजचा संपर्क आहे त्यांचा, भाजी विक्रेते आहेत आणि भाजी विक्रेते म्हटल्यानंतर सर्वसामान्य माणसांची थेट संवाद. काय वाटतंय एकूण काय जनतेचा संवाद आहे उरुण ईश्वरपूरच्या?
उरुण ईश्वरपूरमध्ये आता सध्या राजकीय वर्तुळात आम्हाला गरज आहे राष्ट्रवादी राष्ट्रवादी जयंत पाटील साहेबांच्या पक्षाची.
हम्म.
त्यांच्या चिटा निवडला तर आमची कामं होतील.
हम्म.
सर्वसामान्यांचे जे नगरसेवक होतील ते सब सर्व आमच्या परिचयाचे आहेत आणि त्यांना सांगून आम्ही कामे करू शकतो.
हम्म. हम्म.
आम्ही तिथे वरपर्यंत जाऊ शकत नाही.
मग आता या नऊ वर्षाच्या काळात निशिकांत दादा पाटलांनी तुमचं काम केलं नाही का?
कामं सर्वसाधारण केलेत पण आमच्या पण पोचलेले नाहीत ना ते अजून.
म्हणजे एवढा विकास व्हावा तसा झाला नाही.
नाही. आता ही बाजाराचं काम चालू आहे, किती दिवस झालं चालू आहे, अजून त्याचं किती एक काळ होता त्या काळात करून येतो म्हणून ठराव ठराव झाला होता त्यांचा, अजून काम सुरू नाही, फक्त खोदकामच चालू आहे. आता सर्वसामान्य व्यापाऱ्यांनी काय करायचं
पण आहोत ते चर्चा जी करतोय ते भाजी विक्रेत्यांची केले. आपला जो भाजी विक्रेत्यांचा जो प्रश्न होता त्याबाबत भाजी मंडईचं जे बांधकाम आहे त्याच्याबद्दल आपल्या मनात उदासीनता आहे का?
हो, ते काम लवकरात लवकर पूर्ण झाले पाहिजे. आता जे तिथे शेतकरी वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, त्यांच्या आतोनात हाल आहे, त्यांच्या पोटावर पाय, त्यांचे धंदे होईना झालेत, काय होईना झालेत, पण त्यांचं नियोजन पण करायला पाहिजे. मध्ये त्या बाजार घेतला तुमच्या त्या खाली तिथं सगळ्या नाल्याचं पाणी आलं, सगळ्या व्यापाऱ्यांचा हाल झाला, किती नुकसान झालं, त्यांची काहीतरी व्यवस्था करावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि उरुण ईश्वरपुराचा विकास जरी कुठलीही पक्ष जरी आला तरी त्यांनी मनाने करावे, फक्त भाषण देऊन एकच.
म्हणजे किती वर्ष किती वर्ष झालं काम जे आहे ते अडलेलं आहे भाजी मंडईचं?
आता अजून तर सुरुवात झालेली नाही, आता पण काम चालू व्हायला पाहिजे.
ठराव काय होता, कधी होता ठराव आहे?
ठराव आता या वर्षी तर एक दोन किती मला पण त्याची कल्पना नाही एवढी, पण लवकरात लवकर काम पूर्ण व्हायला पाहिजे त्याची. पण अजून
तरी त्याला किती वर्ष, अंदाजे पाच वर्ष तर गेली.
हो पाच नाही अजून अजून तेवढी नाही झाली. आता सुरुवात त्यांनी केली, ते आता त्याचा कमीत कमी एक वर्षा पाठीमागे चालू व्हायला पाहिजे, ते आता काम चालू त्यांनी केलं.
हम्म. अच्छा, म्हणजे एकंदरीतच भाजी विक्रेत्यांच्या प्रश्न प्रलंबित आहेत आणि कुठले मोठे मुद्दे आहेत जे उरुण ईश्वरपूरच्या विकासाला बाधा आणतात?
गटाराचं जे काम आहे ते अजून पेंडिंगच आहे ना, त्याच्यावर काय नाही, त्याचा एवढा वरवरून पैसा आला पण त्याचा काही प्रश्न अजून सुटलेला नाही भुयार गटाराचा.
अच्छा, म्हणजे एकूणच अनेक कामं जी आहेत, आश्वासनं दिलेली, भाजपानं जो जाहीरनामा दिलेला त्यातल्या जाहीरनाम्यातल्या कुठल्याच गोष्टी पूर्ण झालेल्या नाहीये.
नाही नाही.
एकूणच जयंत पाटलांना खिंडीत गाठलं जातंय, ज्या पद्धतीनं त्यांच्यासोबत राजकारण केलं जातंय त्याबाबत आपण बोलाल का?
साहेबांचं कसं आहे, साहेबांनी विकास भरपूर केलेला आहे. आयबा साहेबां साहेब एवढ्या वर्ष झाला आमदार आहे आमच्या ईश्वरपुरात, इस्लामपुरात, पण त्यांना ते
साहेब
हॅलो, हा साहेबांचं कसं आहे, साहेब एक एवढ्या वर्षी आमच्या ईश्वरपुरात इस्लामपुरात आमदार म्हणून आहेत. त्या साहेबांना कसंही करायचं आणि भाजप सत्तेत कशी आणायची आणि त्यांच्या कामापासून त्यांना कसं रोखायचं. आता सर्व सर्व पक्षाचे आमदार असू दे, नगर नगरसेवक असू दे, कोण कोण नगरसेवक दुसऱ्या पक्षात जातो, कुठला आमदार दुसऱ्या पक्षात जातो, असं व्यवस्था चालू आहे. आमचे ठाम निर्णयपणे राहणारे म्हणले ते एक जयंत पाटील साहेब. त्यांनी आजपर्यंत कुठलाही पक्ष बदलला, त्यांना कितीतरी ऑफर आले असतील, ते आम्हाला पण काही कल्पना नाही, पण ते एकनिष्ठ आहेत शरद पवार साहेबांच्या बरोबर. तसं आम्ही पण साहेबांचे कट्टे समर्थ कट्टर समर्थक आहोत.
कट्टर समर्थक, भाजपाला विरोध म्हणून साहेबांचे समर्थक का खरंच साहेबांचं काम म्हणून समर्थक?
नाही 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 काम काम जे आहे काम बोललं पाहिजे.
हम्म.
त्यांना वर्षाची सर्वसामान्य नागरिकांना तुम्ही कोणालाही विचार, तुम्हाला बोलतील आता तुम्ही मला टीव्हीवर जातोय म्हणून सर्वसामान्य म्हणतील केलेला विकास, पण तुम्हाला काय दिसतंय सर्वसामान्यांना पण तुम्ही विचार.
हम्म. म्हणून तर आम्ही थेट पदाधिकाऱ्यांकडे नाही, कुठल्या नेत्याकडे नाही, तर आम्ही आलो आहोत तिचा जागर न्यूजची टीम थेट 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 मतदार मतदारांकडं. माझा थेट निशिकांत पाटील आणि भाजपाला सवाल, गेले नऊ वर्ष ही कामे प्रलंबित का? थेट सवाल. गेले नऊ वर्ष सत्ता असलेल्या पक्षानं काम केलंय का?
बऱ्यापैकी काम काही केलेलं नाहीये,
जोरात. काम केलेलं नाहीये.
केलेलं नाही. जे करायचं होतं ते केलेलं नाही.
अच्छा, का केलं नाही असं वाटतं तुम्हाला?
काय तर ते त्यांनी निधी आणला का नाही ते त्यांना माहिती, त्यांनी केलेलंच नाही.
हा,
बऱ्यापैकी
कोणती कोणती कामं राहिली आहेत असं वाटतं?
रस्ते राहिले, अंडर अंडरग्राऊंडचं काम, भुयारी गटाचं काम राहिले.
भुयारी गटार. आणि
पाणी अं, लोकांना नाहीये ना, अजून प्रॉब्लेम आहे.
अजूनही प्रॉब्लेम आहे पाण्याचा? अच्छा, काय सांगावं वाटतं, या राजकारणात सगळं भरडलं जातंय. तुमचा विकास, उरुण ईश्वरपूरच्या नागरिकांचं आयुष्य कुठं तर राजकारणात अडकलंय असं वाटतंय,
ते तर काय बघूया आता, काय कळेल.
पण विकास झाला नाही. नाही, तुम्ही समाधानी नाही का? तुमचे नगराध्यक्ष कोण होते?
निशिकांत पाटील होते पहिले.
बर, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी नाही?
नाही
अजिबात नाही. म्हणजे भाजपावर समाधानी नाही.
नाही,
मग भाजपानं आता विश्वनाथ डांगे हे थेट नगराध्यक्ष निवडणुकीसाठी उमेदवार दिले, काय वाटतंय त्यांचा काय होईल, विजय होईल निश्चित आहे का?
काय सांगता येत नाही, आता जनता ठरवेल ना, जनता ठरवेल.
सांगता येत नाही. हा, तुम्ही कुठला राजकीय नेता मानता?
तसं काही मानत नाही.
काय करता तुम्ही? कुठं? बँकेत. तरी सर्वसामान्यांच्या उरुण ईश्वरपूरकरांच्या मनात कुठला नेता आहे असं वाटतंय?
जे आता जनता
जनता ठरेल, पण तुम्हाला काय वाटतंय?
साहेबांचं, जयंत पाटील साहेबांच्या, जयंत पाटलांचंच नेतृत्व मानतोय.
कोण साहेब? कारण काय? का का
केलाय ना विकास त्यांनी, विकास केला.
विकास केला जसं की
तर रस्ते वगैरे झाले, त्यांच्या काळात बरंच काम झालंय, त्यानंतर कामच झालेलं नाही.
बर, अच्छा, ओके. आणि आता साहेबांना खिंडीत गाठून जे राजकारण चाललंय, त्यांच्याच पक्षात त्यांना त्रास दिला जातो किंवा बाकी त्यांच्या मागे इतकं बोललं जातंय, त्याच्या बाबतीत काय म्हणायचं तुम्हाला?
हो, ते आता काय राजकारण आहे, तसं होणारच ते काय, पण जनता जनतेच्या मनात साहेबांचा माणूसच आहे.
तसं होणारच आहे. अच्छा, म्हणजे साहेब तुमच्या मनात आहेत म्हणून साहेबांचा माणूस या ठिकाणी थेट जनतेचा, बहुधा सगळ्या उरण ईश्वरपूरकरांच्या मनात जयंत पाटीलच बसलेले दिसतात. आम्ही आता आणि जाणार आहोत प्रत्येक गल्ली बोळात, प्रत्येक ठिकाणी जाणार आहे. नमस्कार, मी sharvaripawar, आपण पाहत होता Tee Cha Jaagar news. सध्या मी आहे उरुण ईश्वरपूर येथे आणि राजकारणाच्या पटलावरचा हुकमी एक्का म्हणजे अण्णासाहेब डांगे आणि आता सध्या थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरणारे विश्वनाथ डांगे यांच्या सौ आपल्या सोबत आहेत. चला त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार. सविता विश्वनाथ डांगे.
एकूणच दादांनी थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला आहे. आता हा अर्ज भरला आहे भाजपातून. ह्याच्या अगोदर सत्ता भाजपाकडेच होती. अनेक लोक या ठिकाणी नाराज आहे, अनेक कामे प्रलंबित आहे असं थेट या ठिकाणी मत आहे. काय बोलायचं आपल्याला?
एक मिनिट, नाराज कोण आहे?
जनता नाराज, कामं झालेली नाही आहेत, विकास कामं झालेली नाही आहेत. मग
तर आता महायुतीतून विश्वनाथ डांगे बापूंनी यांनी अर्ज भर केलेला आहे. ते निवडून आले तर विकास कामं ही पूर्ण होणार.
हम्म.
इथून पाठीमागं आता व- निवडणूक होऊन पाच वर्ष झाली आणि चार वर्ष झालं प्रशासनाच्या हातात होतं. आता इथून पुढचं जे राजकारण किंवा जे हे होईल त्या ह्याच्यात आपण सगळ्या ह्याच्यात कामं सगळी प्रश्न मार्गी लावू.
हम्म. कारण अनेक कामं आहेत प्रलंबित, त्यात भाजी मंडई आहे जो दैनंदिन जीवनाचा अविभाज्य घटक आहे. अशा भाजी मंडईचं काम सुरुवातच अजून झालेली नाही आहे, तर मग हा निधी जातोय कुठं, वेळेवर कामं होत नाहीयेत, या संदर्भात जनतेच्या मनात संभ्रमावस्था आहे.
नाही, ते भाजी मंडईचे कामं चालू आहे, त्याचा प्रश्न मार्गी लवकरच लागेल.
हम्म. लवकरच लागणार आहे. अजून विकास कामं काय करायचे आहेत तुम्हाला? काय काय तुम्हाला नजरेला पडलं? आता तुम्ही पायी प्रचाराला जाताय, प्रत्येक ठिकाणी बोलताय, लोकांच्या काय समस्या, लोक काय लोक काय सांगताय? कारण लोकांनी भाजपावर एकदा विश्वास ठेवलाय, नगराध्यक्ष भाजपाचाच होता. आता काय म्हणायचंय, आता त्याचा जो दुष्परिणाम आहे जनतेत, जे नाराजीचा सूर आहे तो तुमच्या कॅन्डिडेटवर म्हणजे विश्वनाथ डांगेंवर पडेल असं वाटतंय का? कारण आधीच्या नगराध्यक्षांनी काहीच केलेलं नाही असं थेट इथल्या जनतेचं मत आहे.
नाही, असं काही नाही. कामं पूर्णत्वास येण्यासाठी वेळ लागतो. त्यांनी पण कामं केलेले आहेत. आता ते जे कामं राहिलेले आहेत ते आता या युतीत आपल्या पूर्ण होतील.
अच्छा, एकीकडे आम जनता म्हणते कामं झाली नाही, पण पदाधिकारी महायुतीतले म्हणतात काम घडलंय. नेमकं बिघडलंय काय हे पाहूया.
तीस वर्षापूर्वी तीस वर्ष जो विकास झाला नाही, ती युती शासनाच्या पाच वर्षाच्या काळात विकास झाला. जयंतराव पाटील
तीस वर्ष विकास झाला नाही, मी बोलते, मी प्रश्न विचारते त्याचं उत्तर.
हा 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 हा
विकास तीस वर्ष झाला नाही असं कसं काय?
विकास हो का, जे प्रशासनाचा विकास असतो, कुठलाही आमदार कुठल्याही पक्षाचा असतो, त्याचा निधी येतो तेवढाच विकास येतो. आमदार निधी सोडून विकास कामासाठी युती शासनाला तीस वर्षे वाट बघावी लागली. भाजी मंडईचा प्रश्न आहे तो आनंदराव बापू यांनी त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्याकडून पूर्ण केला, त्याचं आता काम चालू आहे. नगरपालिकेची इमारत इस्लामपूर नगरपालिका स्थापनेपासून आहे तशीच आहे. या उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, अर्थ राज्यमंत्री, अर्थमंत्री ह्या साहेबांनी बरीच वर्ष मंत्रिमंडळात काम करून त्या नगरपालिकेच्या इमारतीचं काम झालं नाही. त्या इमारतीच्या कामाला सुद्धा महायुतीच्या सरकारलाच यावं लागलं आणि महायुतीच्या सरकारच्या काळातच नगरपालिकेच्या इमारतीला सुद्धा निधी मंजूर झाला. भुयार गटार योजनेचं बऱ्याच वर्षाचा इस्लामपूरचा प्रश्न हा निशिकांत दादांच्या नगराध्यक्ष पदाच्या काळात भाजपमध्येच झाला, परंतु
निर्णय झाला पण ते अस्तित्वात आलं का पूर्ण?
काम काम चालू झालं. परंतु जे <clears throat> filter आहे किंवा स्टोरेज आहे किंवा पंपिंग आहे, ह्या कामाच्या जागेसाठी हा राष्ट्रवादीनं खोडा घालून काम थांबवलेला मुद्दा आहे. आणि प्रशा
राष्ट्रवादीनं खोडा घातला म्हणजे काय? भुयारी गटी गटारी होऊ नये जनतेसाठी
भुयारी गटारी भुयारी गटारी होऊ नये असं कोण तोंडी बोलत नाही, पण
म्हणजे खोडा घातला म्हणजे एक्झॅक्ट काय केलं?
जे काही विकास काम आहेत ह्या कामाला कुठेतरी अडथळा आणणे, कुणाकडून तरी तक्रार करणे आणि ते काम तिथं थांबवणे, अशा प्रकारच्या कामाला ह्या सहा सात वर्षात ते गटार योजना पूर्ण होऊ शकली नाही. परंतु आता चंद्रकांत दादांनी परवाच सांगितलं, राहिलेल्या कामासाठी खूप आणि खूप कोटीचा निधी देऊन भुयारी गटार योजना पूर्ण केली जाईल. आणि जे आत्ताचे नगराध्यक्ष पदाचे कॅन्डिडेट आहेत,
एक्झॅक्ट कुणी खोडा घातला ते
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने खोडा घातला.
कुणी कुणी त्यातल्या कुणी ना
शरद शरद आता एकाचं नाव सांगू शकत नाही आपण,
एकाच तुम्हाला एवढं खोडा घातला म्हणताय म्हणजे एकाचं नाव पाहिजे.
पक्षा पक्षातले सगळ्यांनी मिळून खोडा घातला.
काय केला खोडा घातला म्हणजे काय? भुयारी गटारी होऊ नये म्हणून राष्ट्रवादी गटानं खोडा घातला असं हे म्हणतात, म्हणजे काय नेमकं केलं ते सांग.
काय केलं म्हणजे जे गटारीची कामं चालू आहेत तिथं ज्या भागात आहेत तिथल्या स्थानिक लोकांनी त्याला विरोध करणे, हे असं जागोजागी ब्रश बरेच.
विरोध केल्यानं काम थांबतं का? विरोध केल्यानं काम थांबतं ते कसं?
हो, थांबतच ना, थांबत. तुम्ही तुम्ही कोर्ट मॅटर ज्या गोष्टी आहेत त्या ते लिगली
लिगली केल्या का?
लिगली विचारपूस करा. हा खोडा घालूनच थांबवलं.
तर तुम्ही सांगा ना आम्हाला, तुम्ही सांगा काय झालं.
आता मी
खोडा म्हणजे एक्झॅक्ट काय?
त्या कामं जी होऊन दिली नाहीत याला खोडा म्हणायचं.
लिगली केलं का?
लिगली केलं.
कोणी कोणी केलं?
आता कोणी कोणी आम्ही प्रत्येकाची नावं सांगणार नाही, फक्त आम्ही विरोध निशिकांत दादा भाजपचा नगराध्यक्ष होते त्यावेळी भाजपच्या विरोधात जी कुठली मंडळी होती त्यांनी केलं.
एक नाव सांगा.
एकाचंही नाव नाव असं कोणाचं मी सांगू शकत नाही.
हो, मग कुठच्या बेसवर खोडा घातला?
आता ही लिगल आहे.
काही प्रश्न अनु अनुत्तरित असतात. राजकारण घडतं त्यावेळी सपशेल बोलायचं असतं, माहिती घेऊन बोलायचं असतं. ज्यावेळी मी पत्रकारिता करते त्यावेळी मी माहिती घेतल्याशिवाय बोलणार नाही. तसं तुम्ही जर खोडा घातला म्हणताय तर खोडा कसा घातला थेट सांगा.
तुम्ही तुम्ही मॅडम अभ्यास करून प्रश्न विचारताय.
नाही, मी अभ्यास आम्ही अभ्यास
आम्ही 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 जनता म्हणून बोलतोय.
मग जनता म्हणून ज्यावेळी तुम्ही समोरच्या विरोधी पक्षावरती आरोप करताय की खोडा घातला, खोडा घातला म्हणजे
जनता जन जनता सभागृहात नसते, जनता सभागृहात जात नाही. जनता रस्त्यावरल्या प्रश्नाला रस्त्यावरच उत्तर द्या, ऐकीव नाही.
मग तुम्ही ऐक्य ऐक्यवादी, मग काय काय जनता?
ही चर्चा आहे जनतेतली, ही जनतेची चर्चा आहे. आमची कोपऱ्यावर जी बसतेत लोक यांची चर्चा आहे. ह्या माणसानं खोडा घातला म्हणून इथनं पुढे काम झालं नाही. मग आम्ही असं
हा, म्हणजे तुम्ही पारावरच्या चेहरा तिकडे जाऊ, पारावरच्या चर्चा ऐकून खोडा घातला म्हणताय.
हो पारावरच्या चर्चेतून बोलतो.
हा, मग असा सपशेल थेट आरोप नाही करू शकत तुम्ही कुठल्या पक्षावर.
पा मी सपशेल विरोधी पक्षावर आरोप करतो का तर हा पक्ष पाच वर्ष सत्तेत होता, पाच वर्ष.
पारावरची चर्चा ऐकून तुम्ही आरोप करता.
हो, मग आता जनता ही पारावर
जनता हो, ज्यावेळी निवडणुका येतात त्यावेळी पारावरच्या चर्चा नाही तर पुरावे बघा आणि मगच ठरवा नेमकं कोण वाईट आहे आणि कुणी खोडा घातलाय.
चालतंय, बघेल जनता, ठरवेल येणारा नगराध्यक्ष कोण असेल.
बरोबर. येणारा नगराध्यक्ष म्हटलं नाही, खोडा कुणी घातलाय का विषय चाललाय.
मी तेच
तुम्ही नगराध्यक्ष समर्थक आहात, त्यांच्या कामाबद्दल किंवा त्यांच्या मतांबद्दल आम्हाला म्हणायचं नाही, पण तुम्ही म्हटलं की राष्ट्रवादीनं खोडा घातला.
हा हो,
ना राष्ट्रवादी आमची ना भाजपा आमची, आम्ही थर्ड पर्सेंट, आम्ही जनतेसोबत आहोत.
मग आम्ही कोण आहे? आम्ही जनताच आहे ना.
हा, नाही, तुम्ही पदाधिकारी आहे, मग तुम्ही कुठल्या बेसवर म्हटलं खोडा कुठलं तर काय तर लिगली सांगा ना मला.
मग असं नाही जी तुम्हाला तुम्हाला बघा लीगल
मॅडम ह्यांनी स्टे ऑर्डर आणली, मॅडम ह्यांनी हे आणलं, अमुक ठेकेदारांना घातलं
हे बघा हे बघा मी पदाधिकारी नाही मुळात पहिली गोष्ट.
तुमच्या ह्याच्यावरती.
बेच बेच मी मला यांची कामं पसंत आहेत म्हणून मी यांचा प्रचार करतो प्रचार करतो.
हा, यांचा यांचं काम प्रसार पसंत आहे. त्यावेळी नगराध्यक्ष निशिकांत पाटील होते, त्यावेळी तुम्ही म्हणताय की राष्ट्रवादीनं खोडा घातला.
हो,
मला थेट पाहिजे पारावरची चर्चा किंवा नेत्यांनी सांगितलंय म्हणून म्हणू नका, तर एक्झॅक्ट एक्झॅक्ट बोला, एक्झॅक्ट.
नेते नेत्या नेत्यांच्या मनात तुमचे प्रश्न नसतात. नेते कुठल्या कार्यकर्त्यांना सांगत नाहीत.
नेत्याचे आमच्या मनात आमच्या मनात सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असतात.
मग आम्ही कोण आहे?
तुम्ही ना सर्वसामान्य नाही, तुम्ही आता प्रचार करायला लायचंय.
आम्ही आता आम्ही चालत चालवतो. हो, मग आम्ही चालत चालवतो, तुम्ही हाक मारली म्हणून आम्ही तुम्हाला उत्तर द्यायला आलो.
तुम्हाला मार मारली नाही आम्ही, आम्ही तुम्हाला मारली नाही, ते आमचं आधीच ठरतं.
मग मग ते तुमचा आदेश ठरलो तर आम्ही त्याच्यातच आलो.
टर्न घ्या, टर्न घ्या. हा, मग इकडे मग तुम्ही म्हणा ना, तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आणि कुठल्याही पक्षावरती आरोप करताना पारावरच्या चर्चा ज्या आहेत, भाजपाचे असू दे, राष्ट्रवादीचे असू दे, टीका ही विचारपूर्वक ऐका.
मी प्रत्येक पक्षावर
धन्यवाद.
टीका आमची तारावरची आहे आणि ही टीका नाही, ही सत्य परिस्थिती आहे.
पारावरची चर्चा सत्य असते कसं म्हणता राव?
ही सत्य परिस्थिती आहे, हो असंच म्हणतो धरा, ही सत्य.
आपल्या विश्वनाथ बापू डांगे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि आतापर्यंतची जी कामं प्रलंबित पडली होती ते काय आपले बापू त्यावेळेस त्या नगराध्यक्ष पदाच्या ह्याच्यावर नव्हती. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदाला निवडून दिल्यानंतर बापू आपले पूर्ण जेवढी जे जनतेची कामं आहेत ती पूर्णत्वास न्यायचा प्रयत्न करतील.
फोन सांगितलं. हो, परंतु आजकालची जी कामं राहिली त्याला जबाबदार कोण?
त्याला आता कसं आहे, पहिले जे नगराध्यक्ष होते प्रशासक होते, आता त्यामुळे त्यांना आता वेळ मिळाला नाही त्यावेळेस. आता जे नगराध्यक्ष आपले निवडून आल्यानंतर मग करतील.
पण त्यांनी नाही काम केलं त्याचा परिणाम पडेल का?
नाही, आता करणार म्हणून सांग, त्यांच्यासाठी तर अं, सगळं आपण करायला लागलोय नगराध्यक्ष पदासाठी.
हम्म
बापूंना निवडून द्यायचं आहे, जी पेंडिंग कामं पडलेली आहेत ती पूर्णत्वात न्यायसाठी.
परत विश्वास ठेवायचा जनता.
हो, मी बोलणार आहे.
काय मत आहे जोरात?
इस्लामपूरमध्ये बऱ्यापैकी भाजपा मार्फत बरेचसे कामं त्यावेळेला झालेले आहेत. प्रशा रोड झाले किंवा नगर पाण्याची सोय केली त्यांनी.
काय काय झाले जसं की
अशा बऱ्याच काही त्यांनी भुयारी गटारीचं पण काम त्यांनी त्यांच्या ह्याच्या पद्धतीने केलं.
भुयारी गटारी सगळं झालंय?
थोडंसं राहिलंय, पण आता कसं झालंय, प्रशासन एक तीस टक्केच्या आसपास राहिला असेल, तीस टक्के राहिला असेल.
थोडस म्हणजे किती टक्के राहिले? नक्की सांगा किती टक्के राहिले. बर,
पण प्रशासन तीन वर्ष असल्यामुळं
तीस टक्क्यापेक्षा जास्त काम राहिलं भुयारी गटारी.
नाही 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 तीस.
नीट अभ्यास करा.
मग नंतर आता प्रशासन तीन वर्ष असल्यामुळं बरीच कामं रखडली गेली.
हा,
प्रशासनाच्या मार्फत ज्या सुविधा मिळायला पाहिजे होत्या त्या लोकांना मिळाल्या नाही. आणि विश्वास बापूंच्या मार्गदर्शनाखाली बराचसा इस्लामपुरात फरक तुम्हाला दिसून येईल.
एकूणच ह्या ठिकाणी कशा पद्धतीनं जनतेच्या मनात काय आहे, एकीकडं आम जनता म्हणते ना.
काय वाटतंय, उरुण ईश्वरपूरचा विकास झालाय का?
उरुण ईश्वरपूरचा आता चालू कंडिशनला आता आठ नऊ वर्ष सत्ता नसल्यामुळं विकासाचं काही हे नव्हतं, पण आता नवीन जोमानं आता काय करतात बघाय बघावं लागेल.
भाजपाकडं महायुतीचं सरकार असताना वरती इथं भाजपा आलेली असताना, नगराध्यक्ष भाजपाचा असताना विकास नाही म्हणताय.
काय आता गेल्या नऊ वर्षामध्ये माणसं सगळी विसरलेलं आहे, आता सगळं काय झालेलं आहे ते. पण आता नवीन पिढीला आता हे काय देणार आहेत हे बघावं लागेल. आता
काय वाटतंय, सत्ता कुणाची?
सत्ता साहेबांचं काम तर स्थानिक लेवलला चांग जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेबांचं राजकीय ह्याच्यात तालुक्याच्या ठिकाणी चांगलं अस्तित्व आहे, चांगलं काम आहे.
कोण साहेब? हा, काय म्हणताय त्यांचं राजकारण? हा हा
पण आता वर केंद्रीय सत्ता भाजपची असल्यामुळं आज साहेबांच्या संकट जायचं का भाजप संकट जायचं हा पण विचार करावा लागेल.
होय काय? म्हणजे जिकडे वार तिकडे फिरणार काय तुम्ही?
तसं नाही, आज आपण साहेबांना मतदान केलं, साहेबांची झाले, पण वरचं पण काम होणं महत्वाचं आहे ना.
मग हा, तुम्हाला मशीनवर शंका आहे का काय?
नाही, बरोबर आहे, शंभर टक्के.
मशीन बरोबर आहे नक्की? बर,
आज कसं आहे माहितीये का, आज आपण मिशन घोटाळा मिशन घोटाळा म्हणतो, पण स्थानिक त्याच्यावर अभ्यास केला आपण तर आज होऊ शकत नाही तसं. आज एवढंही सगळं चाललंच नसतं, झालंच नसतं.
कोण साहेब?
जयंत पाटील साहेब
जयंत पाटील साहेबांना सगळीकडे अडचणीत आणायचा प्रयत्न करतोय, एकटा पाडलं जातंय, त्यांचे सगळे पक्षातली लोक ओढून घेत आहे भाजपाला. का करत असेल हो असं?
शेवटी कसं आहे, बिझनेस आहे त्यांचा, त्या बेतानं त्यांचं काम चालू असणार आहे प्रत्येकात.
बिझनेस आहे, बिझनेस म्हणायचं का समाजकारण का राजकारण?
नाही नाही, बिझनेसच म्हणावं लागेल.
का राजकारण?
नाही, राजकारण पण म्हणून चालणार नाही, कारण का मी बिझनेसमध्ये, त्यामुळे माझ्या हिशोबाने बघायला गेलं तर ते बिझनेसच आहे त्यांचा.
हा बर,
बिझनेस प्रमाणे ती करणार की.
मग ते सगळ्या भाजपाच्या लोकांना, सगळ्या भाजपाच्या नेत्यांना, जसं की डांगे असतील, नाईक असतील, जयंत पाटलांचे सगळे शिलेदार भाजपा ओढून घेते, काय म्हणायचंय तुम्हाला?
कसं आहे, बिझनेस कुठे काही करू शकणार ना, शेवटी डाव लावलाच जाणार ना.
म्हणजे बिझनेस आहे फुल राजकारण बिझनेस, म्हणजे भाजपा बिझनेस करते
हो, बिझनेस शेवटी कोणी असलं तर बिझनेस करणारच की.
नक्की का?
मग
साहेबांनी बिझनेस केला का?
साहेबांनी शेवटी त्यांच्या पद्धतीने केला, पण शेवटी काय टायमाला चढ उतार राहतोच की.
हा, राजकारण केलं का समाजकारण केलं साहेबांनी?
नाही, साहेबांनी समाजकारण केलं.
जसं की जसं की
जसं म्हणजे तशा बऱ्यापैकी एक तीस चाळीस वर्षात तालुक्याचा विकास केला. काही गोष्टी अर्थ खात्याच्या दृष्टिकोनातून ज्यावेळी पडती महाराष्ट्राची बाजू होती त्यावेळी अर्थमंत्रीपद चांगलं सांभाळलं तिने.
साहेब ज्या पद्धतीनं एकनिष्ठ आहेत राष्ट्रवादीशी, तसंच राहावं का पक्ष बदलावा?
शेवटी कसं आहे, माझ्या हिशोबाने बिझनेस प्रमाणे त्यांच्या हिशोबाने ती आज आपण कसं करणार,
तरी तुम्हाला काय वाटतंय तुमचे नेते?
आमचे नेते नाही. आज कसं आहे, नेते म्हणून आपण कसं चालणार? आज मी बिझनेसमॅन आहे, आज येणारा प्रत्येक माणूस माझ्याकडे बिझनेसकडे येतोय.
तुमचं मत तुमची सत्ता साहेबाला म्हणताय, तसं तुमच्या नेत्यानं भाजपात जावं का राष्ट्रवादीतच राहावं?
हो, माझी आज काय आहे माहितीये का, आज शेवटी येणारा काळ पुढला भविष्यातला येणारा काळ त्यांना ही करेल ना, काय करायचं शिकवेल ना त्यांना.
काय
म्हणजे
तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय एक नेता म्हणून?
दोन पर्सेंट
तुम्हाला काय वाटतंय दादा? बोला बोला बोला, तुमच्या आवाज नेत्यांपर्यंत जाऊ दे. बोला, तुमच्या नेत्यानं जयंत पाटलांनी काय करावं? तुमच्या नेत्यानं काय करावं?
शेवटी त्यांच्या कसं आहे काय गोष्टी
तुम्हाला काय वाटतं ते सांगा. तुम्हाला काय वाटतं ते सांगा. सांगा की अहो. मनातलं एक असतं प्रत्येकाच्या, मला वाटतं माझ्या नेत्यानं हे करावं, तसं तुमच्या नेत्यानं काय करावं?
हो,
बोला.
शेवटी की साहेबांनी काय आहे, काय गोष्टी साहेबांच्या आतापर्यंत एकनिष्ठा एक कार्यकर्ता असा ह्याच्यातून राहिलेला आहे, त्यामुळे त्या बेतानं साहेबांनी राहणं चांगलं आहे.
म्हणजे पक्ष सोडू नये, पक्ष सोडावा का नाही?
नाही नाही सोडावा,
नाही सोडावा. म्हणजे या एकनिष्ठतेच्या नादात साहेबाचा हाल होते ते होऊ दे,
पण भविष्यात हो भविष्यात विचार होणार की होणार की आज आज महाराष्ट्र सांभाळणारा माणूस आज महाराष्ट्र
आणि झालं नाही तर जयंत पाटील भविष्यात जयंत पाटलांकडे कुठलं पद येईल?
मुख्यमंत्री होऊ शकतात साहेब. आज साहेब मुख्यमंत्री होऊ शकतात, कोण नाही म्हणतोय. दोन हजार एकोणतीस ला
तुम्ही आता तर म्हटला सत्ता नाही आहे केंद्रात,
ऐकून घ्या दोन मिनिटं. आज दोन हजार एकोणतीस ला साहेब तर बाबा भाजपमध्ये गेले आणि मुख्यमंत्र्याची ऑफर आली तर नाही नाही स्वीकारणार कशानं स्वीकारणार की.
म्हणजे साहेब आता म्हटला तुम्ही साहेबांना भाजपात जाऊ नये.
पण दोन हजार एकोणतीस मध्ये दोन हजार एकोणतीस मध्ये तर वाटलं बाबा काय नाही आता आपल्याला जायला काय हरकत नाही, ऑफर चांगली दिली बिझनेससाठी काही
तुम्हाला साहेबांना किती वर्ष ओळखताय जयंत पाटील साहेबांना?
चाळीस वर्षाला ओळख.
साहेबांना जवळ ओळखणारा माणूस आहे तुम्ही, राईट?
हो होय,
साहेब आयुष्यात मुख्यमंत्री पद पण सोडतील पण पक्ष बदलणार नाही असं तुम्हाला वाटतंय का?
एक लाख एक लाख.
हा, मग काय सांगताय राव?
<laughs> पण एक विचार करा, बिझनेससाठी आज कुठलीही गोष्ट आज एखादं
हा, करावं असं वाटत.
करावं असं वाटलं तर
तर करू शकता.
करू शकतो ना.
पण साहेब करणार नाहीत असं तुमचं मत आहे?
हो.
कारण चाळीस वर्ष साहेबांना तुम्ही हा पक्षासाठी स्वतःचे हाल आज स्वतः रस्त्यावर उतरले, त्यांच्या भोवती अभिमन्यू प्रमाणे षडयंत्र रचलंय, पण साहेब एकला चले चा नारा दिलाय.
ओळखतोय. हो. होय. होय. होय, साहेब एकटेच बास आहेत.
क्लास करेक्ट कार्यक्रम.
बास.
कसा कार्यक्रम कसा?
करेक्ट.
करेक्ट. काय बोलणार आहे काय?